रोज त्याच त्याच भाज्या खाऊन एवढा कंटाळा येतो, असं वाटतं काहीतरी वेगळं खावं. तुम्हालाही वाटतं ना? तसंच मलाही वाटतं. मग काय केलं, त्या दिवशी मी कल्याणला गेली होती, तर येता येता तिथे मला ही वेगळी अशी भाजी भेटली आणि मी ती घरी घेऊन आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी माझ्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला फोटो टाकला होता भाजीचा, की या भाजीचं नाव काय म्हणून. तर बऱ्याच लोकांनी मला त्याचं नाव पाठवलं, पण ते नाव चुकीचं होतं. तर ते नाव कोणतं पाठवलं तेही मी तुम्हाला सांगते. तर ही आहे ती भाजी, रानभाजी आहे ही. आणि ही जी फळं आहेत, गावच्या साईडला वाघाटी अशीच असतात, पण ही वाघाटी नाही आहेत. तर हा सगळ्यात मोठा डिफरन्स आहे वाघाटीमधला आणि ह्या भाजीमधला. तर आता ही भाजी कोणती, तर ही भाजी आहे मव्वा. मव्वा म्हणजेच देशी दारू ज्या झाडापासून बनवली जाते त्या झाडाला येणारं हे फळ आहे. तर आता हे तुम्ही ओळखणार कसं, तर वाघाटी जी आहेत त्याच्यामध्ये छोट्या छोट्या बिया भरपूर प्रमाणात असतात, परंतु ह्या मव्वामध्ये मात्र एकच बी असते फणसासारखी, किंवा दोन बिया असतात जास्तीत जास्त. तर याची वरची साल जी आहे ती काढून घ्यायची आहे. हाताला थोडंसं तुम्ही तेल लावून घ्या ही भाजी साफ करताना. माझ्याकडनं राहिलं होतं तेल लावायचं, कारण ह्याला चीक असतो. जी देशी दारू बनवली जाते ना ती त्या चिकापासूनच बनवली जाते आणि त्याच झाडाला ही फळं आलेली असतात. भाजी एवढी सुंदर लागते, अगदी फणसासारखी भाजी लागते. आणि ह्या ह्या भाजीमध्ये मेन सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे ही हाडं मजबूतीसाठी हे फळ खूप महत्त्वाचं आहे. तर आता पाहू शकता वाघाटीसारखी ह्याच्यामध्ये भरपूर बिया नसतात, ह्याच्यामध्ये फक्त एकच फक्त बी असते आणि ती सहज निघते. परंतु वाघाटी जी असतात ती पाट्यावर चेचून त्याची भाजी केली जाते आणि वाघाटी आषाढ महिन्यामध्ये फक्त येतात, या महिन्यामध्ये तुम्हाला दिसणारसुद्धा नाहीत. तर आता ही मव्वाची भाजी जी आहे ती अत्यंत गुणकारी आहे आणि जर तुम्हाला कधी भेटली तर मात्र तुम्ही ही भाजी घेऊन त्याची भाजी मी सांगते त्याप्रमाणे नक्की करून पहा. अतिशय स्वादिष्ट भाजी होते. या भाजीची रेसिपी मलाही माहिती नव्हती. माझी एक मैत्रीण आहे पूजा, तर त्यांच्या घरी ही भाजी करतात, तर तिने मला रेसिपी सांगितली होती अगोदरच. आणि मी ज्या मावशींकडनं ही भाजी घेतली त्या मावशीने देखील मला कशी करायची ते सांगितलेलं आहे. तर अतिशय सोपी भाजी आहे. तुम्ही जर तुम्हाला ही जर फळं भेटली तर तुम्ही नक्की करून पहा. आणि ही फळं फक्त मे महिन्यामध्येच येतात. साफ करायला पण अत्यंत सोपी आहेत, पण आपल्याला साफ कशी करायची हे माहीत नसतं, त्यामुळे मी तुम्हाला साफ कसं करायचं यापासून मी दाखवून घेत आहे, जेणेकरून तुम्हाला जर नंतर ही फळं भेटली तर तुम्ही छान प्रकारे भाजी करू शकता. आणि कसं असतं की काही भाज्या ज्या असतात ना त्या सीजनल असतात, म्हणजे त्या त्या ऋतूमध्येच मिळतात. तसंच ही भाजी जी आहे ती फक्त उन्हाळ्यातच मिळते. आणि ज्या गावरा गावच्या बायका असतात, म्हणजे गाववाल्या बायका, तर त्यांच्याकडेच ही भाजी तुम्हाला मिळणार, बाकी नॉर्मल भाजीवाल्यांकडे ही भाजी मिळणं अशक्यच आहे.
आणि अतिशय गुणकारी असल्यामुळे मी भाजी त्या दिवशी घेतली कल्याणवरून आणि मला करणं करायला वेळ भेटला नव्हता, तर आज म्हटलं नाही, आज ही भाजी करायचीच आहे काही झालं तरी, त्यामुळे केली आणि तुमच्याशी रेसिपी शेअर केली. तर ज्यांनी मला वाघाटी नाव पाठवलं होतं तर त्यांनी हा डिफरन्स लक्षात घ्या की वाघाटीमध्ये भरपूर बिया असतात आणि वाघाटी सोलायला अवघड असतं, ते टेचूनच आपल्याला घ्यावं लागतं, त्याशिवाय ते सोललं जात नाही, हे तुम्हालाही सगळ्यांना माहिती असेल. आणि मव्वाच्या भाजीची रेसिपी यूट्यूबला को कुठेही नाही आहे. I think ही आपण टाकतो ही फर्स्ट रेसिपीच असेल मे बी. तर तुम्ही नक्की अशी ही जर फळं भेटली तर तुम्ही नक्की या पद्धतीने भाजी करा, तुम्हाला खूप आवडेल. आता इथे साफ कशी करायची हे मी दाखवलेलं आहे. तर सगळी जी फळं आहेत मी अशीच साफ करून घेत आहे. आणि आता पाहू शकता माझी ही भाजी साफ करून झालेली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून मी परत आता नवीन पाणी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता आपण हे शिजायला ठेवूयात. शिजवून यासाठी घ्यायची आहे कारण त्याच्यामध्ये चीक असतो, त्याच्यामुळे तो चीक निघून गेला पाहिजे, नाही तर शिजायला ते लगेच पाच मिनिटामध्ये भाजी शिजते, त्यामुळे शिजायलाही अवघड नाही आहे, अगदी पाच मिनिटात भाजी शिजते. परंतु त्याला जो चीक लागलेला असतो तो चीक निघून जाणं गरजेचं असतं. तर त्यासाठी भाजी छान उकडून घ्यायची. अगदी किंचितसं मी शिजवताना मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. सफेद पाणी जे आहे ते चिकाचं आहे, ते टाकून द्यायचं आहे आपल्याला. आणि आता ही भाजी शिजून झालेली आहे, पाणी सगळं काढून टाकूयात. तर पॅन मी धुवून स्वच्छ घेतलं आहे कारण त्याला चीक लागला होता. तेल टाकले, तेलामध्ये थोडीशी राई टाकलेली आहे फोडणीला. राईची फोडणी छान द्यायची. राई तडतडल्याच्या नंतरच आपल्याला बाकी म्हणजे कढीपत्ता आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. हिंग माझा संपला होता तर तुम्ही हिंगसुद्धा टाका, कारण पोटासाठी हिंग उन्हाळ्यामध्ये खूप चांगला. आणि आता कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. जास्त करपून देऊ नका कांदा, आणि कांदा थोडासा जास्त प्रमाणात टाकायचा, त्याच्याने भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि आता चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे आणि इथे पाहू शकता मी थोडीशी कैरी टाकून घेत आहे या भाजीमध्ये. कैरीमुळे स्वादिष्ट होते भाजी आणि टेस्ट खूप सुंदर होते. तर जो तुमच्याकडे जर कैरी नसेल तर नाही टाकली तरी चालेल, पण ही भाजी उन्हाळ्यामध्ये येते आणि उन्हाळ्यामध्ये कैऱ्याही अवेलेबल असतात सहजच, त्यामुळे कैरी टाका, खूप छान लागते. त्यानंतर चमचाभर हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर ह्याला बाकी मसाले आपल्याला काहीच टाकायचे नाही. हा चिकन मसाला होता, तुम्ही चिकन मसाला किंवा गोडा मसाला टाका, बाकी मसाले दुसरे धने पावडर जिरे पावडर टाकायची काहीच गरज नाही याच्यामध्ये, कारण याला अंगची चव एवढी छान असते ना की इतर मसाल्यांची गरजही लागत नाही. आणि आता आपला घाटी मसाला टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे साठवणीतला जो जो काही मसाला असेल तो टाकला तरी चालेल.
बाकी या भाजीला वाटण घाटण करायची काहीसुद्धा गरज नाही आहे. आणि आता छान परतून झाला आहे कांदा आणि मसाला पण छान भाजला गेलेला आहे याच्यातला. आणि पाहू शकता तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर आपण यामध्येच टाकून घेऊयात, जेणेकरून कोथिंबीरीचा जो स्वाद आहे तो आपल्या भाजीला छान येईल. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मगाशी थोडंसं मीठ आपण शिजताना टाकलं होतं, पण ते मीठ पाण्याबरोबर निघून जातं, त्यामुळे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि छान सगळं कांद्याचं जे हे मिश्रण आहे ते छान हलवून घेऊयात आपण. आणि हे पाहू शकता मी पाणी काढून टाकलं होतं आणि ही भाजी झाऱ्यामध्ये ठेवली होती पाणी नितळण्यासाठी, तर छान पाणी नितळलेलं आहे. आणि आता सगळी भाजी छान या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. अतिशय सुंदर भाजी होते. आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा छान छान आणि तुम्हाला माहिती नसलेल्या रेसिपी तुमच्यापर्यंत नक्कीच मी घेऊन येईन. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खरोखर तुम्ही स्वतः ही भाजी जर भेटली तर नक्की करून पहा आणि कशी होते ते मला नक्की कमेंट करून कळवा. आता भाजी सगळी छान एकजीव झालेली आहे आणि भाजीला जास्त शिजवत बसायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण छान शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी शेंगदाण्याचा कूट मी थोडंसं टाकलेला आहे. जेवण बनवताना मी एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगेन, तुम्ही मनापासून बनवा. तुमच्या म्हणतात ना मनापासून बनवलं ना की जी एक चव त्याच्यामध्ये उतरते ना ती अप्रतिम असते. आणि आता सगळ्यात शेवटी गार्निशिंगसाठी मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि एका बाउलमध्ये सर्व करण्यासाठी काढत आहे. आपली ही छानशी गावरान भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात रहा आणि मस्त रहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.